तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फुटबॉल आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, कुणबी समाज विकास मंडळ 18 गाव उन्हवरे विभाग आयोजित कोकणची आन बान शान म्हणजेच आपला काळजातला विषय शक्तितुरा येत्या 10 ऑगस्ट 2025 रोजी कालिदास नाट्यगृह सकाळी 10 वाजता मुलुंड येथे आयोजित केलेला आहे. आणि आपले जे शक्तीवाले शाहीर आहेत, फणसूगावचे सुपुत्र परेशजी उके आणि तुरेवाले शाहीर आहेत जे आमचे मित्रबंधू करंजाळी गावचे सुपुत्र आणि उत्कृष्ट गायक सन्मानित राकेशदादा जाखळ यांचा डबल बारीचा सामना जोरात होणार आहे. मी तर जाणार आहे. तर मित्रांनो, यायला विसरू नका आणि तिकीटसाठी तुम्हाला डिस्प्लेवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क करा आणि लवकरात लवकर आपली तिकीट बुक करा. मी येतोय, तुम्ही पण येताय ना? कारण आपल्या कोकणातला विषय म्हटल्यावरती एकदम कसं टॉपमध्ये झालं पाहिजे. तर चला, भेटूया लवकरच आपण आपल्या कार्यक्रमाच्या दिवशी.